गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा हा बालेकिल्ला पुन्हा मिळवण्यासाठी Sharad Pawar गटाने जोरदार डावपेच आखायला सुरुवात केली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मागील महिन्यात मतदारसंघात विजय निश्चित मेळावे घेत कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं होतं. जयंत पाटील यांनी टेंभुर्णीतील मेळाव्यात बोलताना हे दिलं होतं. त्यामुळे Madha Loksabha मतदारसंघातून रणजितसिंह यांच्या विरोधात Sharad Pawar गटाकडून अभयसिंह अशी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आली. महादेव जानकर यांच्या चर्चेने Abhaysinh Jagtap यांचं नाव काही काळ मागं पडलं होतं खरं, पण आता Abhaysinh Jagtap यांनी पुन्हा पक्ष पातळीवर जोरदार पाठपुरावा सुरू केला असतानाच माढा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत ते महाविकास आघाडी समर्थक आणि मतदार यांच्याशी संवाद साधत आपली भूमिका मांडत असल्याचं दिसून येत आहे. आता अठ्ठावीस मार्च रोजी म्हसवड येथे Abhaysinh Jagtap यांच्या उमेदवारीच्या मागणीस समर्थन देण्यासाठी समर्थकांचा भव्य मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यानंतर Abhaysinh Jagtap हे Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. माढा, करमाळा, माळशिरस या भागात Sharad Pawar यांच्यावर निष्ठा असलेला मोठा कार्यकर्ता आणि मतदार वर्ग आहे. त्यामुळं Abhaysinh Jagtap हे जरी या तालुक्यात नवीन नाव वाटत असलं तरी Sharad Pawar हेच उमेदवार समजून प्रतिसाद मिळेल असाही आत्मविश्वास महाविकास आघाडीचे समर्थक व्यक्त करू लागले आहेत. Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. स्वतः Sharad Pawar यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व लोकसभेत केले होतं, तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत विजयसिंह मोहिते पाटील हे मोदी लाटेतही राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून विजयी झाले होते. या मतदारसंघातून भाजपने पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता Sharad Pawar कुणाला मैदानात उतरवणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडी समर्थकांना लागून राहिली आहे. मागील काही दिवसात महादेव जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील अशी चर्चाही झाली, मात्र महादेव जानकर यांनी ऐनवेळी पुन्हा महायुतीशी दोस्ताना कायम ठेवण्याचा निर्णय घेतल्याने त्यांच्या नावाची चर्चा संपुष्टात आली. आता या मतदारसंघातून Sharad Pawar हे भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात Abhaysinh Jagtap यांना मैदानात उतरवतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर करून Maharashtra तला एक आगळा वेगळा आदर्श देण्याचं काम अभयदादांना उमेदवारी शरदचंद्र पवार साहेबांनी जाहीर करावी. या माण आणि खटाव तालुक्यात आता लोकसभेची उमेदवारी कदाप आम्हाला मिळालेली नाही. ही आग्रही मागणी आमची आहे. गेल्या चार वर्ष झालं अभयदादा सातत्याने ह्या Madha Loksabha मतदारसंघामध्ये काम करतात आणि एक लढवय्या कार्य कार्यकर्त्याला पवार साहेबांनी उमेदवारी देऊन पाठबळ द्यावं अशी आमची प्रामुख्यानं शरदचंद्र पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Maharashtra चे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्याकडे आग्रही मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करून किमान आमच्या रक्ताची तर पक्षानं किंमत करावी, कारण आम्ही रक्तदान करून ह्या पार्टीसाठी रक्त भविष्य काळात सांगणारे लोक आम्ही आहोत. या रक्ताची किंमत करून पार्टीला अभयदादासारख्या एका तरुण तडफदार कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन आमचं समाधान करावं.